ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नीरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रात असलेल्या सांगोला, पंढरपूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मागील 4 दिवसांपासून प्रचंड संतापाची लाट उसळली असून आज सोमवार दिनांक 13 मे रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण येथील गिरा उजवा कालवा अधीक्षक अभियंता कार्यालयावर या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चाद्वारे येऊन धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी पंढरपूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पवार यांनी पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर नीरा उजव्या कालव्याच्या पाणी वाटपात जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याचा घटनाक्रम सांगत पंढरपूर तालुक्यातील टेलला पाणी गेले पण पूर्ण क्षमतेने पाणी दिले गेले नाही. भाळवणी ब्रँच माचनूर शाखेला या हंगामामध्ये ठरवून पाणी दिले गेले नाही असा आरोप दीपक पवार यांनी केला. पहा काय म्हणाले ॲडव्होकेट दीपक पवार.
तिथील D3 फाटा असेल, D7 फाटा असेल व तो जो काही परिसर आहे त्याच्यामध्ये सांगोला आणि पंढरपुरातील 15-16 गावाचं पाणी व्यवस्थापन होतं. त्या जागी आज दारे देखील निघलेले नाही. पंढरपूरच्या टेलला पाणी गेलं परंतु त्यांना पूर्ण क्षमतेनं पाणी दिलं गेलं नाही. फक्त कालावधी झाला परंतु पाणी मिळालं नाही. त्याच्यामुळे आमचा तो भाग आज होरपळून निघालेला आहे. त्याच्यावर आल्यानंतर आमची भाळवणी ब्रँच 2 मासनूर शाखा आहे, तिथं 17 पाणी संस्था कार्यरत आहेत. गेल्या 5-6 वर्षापासून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन होत होतं, परंतु या हंगामामध्ये ठरवून आम्हाला ज्या दाबानं पाणी दिलं पाहिजे ते दिलं गेलं नाही. पाणी देत असताना जवळपास 12-13 दिवसाचा विलंब केला. नेहमीच जे काय आवर्तनाची जी काय नियोजित पद्धत आहे त्यापेक्षा 12 त्याचं मोजमापाप्रमाणे आम्हाला कोटा निश्चित करून दिला होता की प्रत्येक सोसायटीला किती पाणी दिलं जाईल, परंतु आम्हाला त्या कोट्याच्या निम्म देखील पाणी भैयासाहेब आज आम्हाला मिळालेलं नाही. आमच्या मासनूर उपविभागाची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे की बाबा आम्हाला ज्यावेळेस खाली पंढरपूरला पाणी जातं त्यावेळेसच, कारण त्यानंतर 15-16 दिवसांनी आमचा फाटा निघतो आणि त्यामुळं दरवेळेलाच आमच्यावरती ही संकट ओढवतं. खालचं क्षेत्र दिसतं, वरचं दिसतं, मध्येच राहतं, अशी परिस्थिती नेहमीच होते. तर बाबा जो मासनूर उपविभागाला देखील इतर त्याचे विभाग आहेत फलटण, माळशिरस, पंढरपूर, त्या उपविभागाप्रमाणे आम्हाला देखील आमचा कोटा स्वतंत्रपणे मंजूर करून मिळावा आणि त्यामध्ये आपण आता लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे आम्हाला देखील खात्री आशा वाटायला लागली की बाबा जी आमची मागणी बऱ्याच वर्षापासूनची प्रलंबित आहे ती मागणी कुठेतरी आता पूर्णत्वास येईल. आज आपण बहुसंख्येने इथं उपस्थित आहोत. मला दादांना विनंती करायची आहे की दादा, पाणी ही आज पेपरला बातमी दिली की जर दुरुस्त करण्यासाठी लोकमतला 15 दिवसाचा कालावधी लागणार आहे असं इथल्या अधिकाऱ्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आता काही लोक आपल्या तिथं शेतकरी त्या घर जिथं आहे तिथं गेलेले आहेत, तिथं एक साधा ट्रॅक्टर, एक मोडकं तोडकं जेसीबी कामाला लावले दादा. म्हणजे तिथं कोणत्याही पद्धतीचं युद्ध पातळीवर जे काम व्हायला पाहिजे होतं तशा पद्धतीचं काम नाही. फक्त आपल्या सर्वांना ठरवून जाणीवपूर्वक कोणीतरी टार्गेट करतंय आणि आपल्या भागाची राख रांगोळी करणे ठरवते. पण मला प्रशासनाला इशारा द्यायचा आहे की बाबा, जर आमच्या शेतातलं पीक जाणार असेल तर निश्चितच तुमच्या खुर्च्या देखील शाबूत राहणार नाहीत, असं या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.